पॉर्न मूव्हीज आजकाल मुलांचं एक फार मोठं धोक्याचं आणि अतिशय आकर्षणाचं खरं भाग झालाय. शासनाने, सरकारने ह्या सगळ्यावर वेगळ्या मार्गाने बंधन आणायचा प्रयत्न केलाय. पण मुलं आता खूप टेक्नोसेव्ही आहेत, खूप स्मार्ट आहेत. त्यांना माहिती आहे की काय मार्गाने, कुठल्या मार्गाने, कुठल्या गोष्टीवरून कसं पोहोचता येतं. हे सगळं वाटतं तितकं सोपं नाही, कारण खूप कमी वयात, लहान वयात मुलांना अशा पद्धतीचे एक्सपोजर मिळत गेले तर मुलं किती टोकाला जाऊ शकतात आणि काय घडू शकतं याबद्दलची मुलांना तशी काही जाणीव नाहीये. कारण ते वय तसं न कळल्यासारखं असतं. अगदी टिपिकली मराठी भाषेतल्या एखाद्या त्या गाण्यासारखं की 16वं वर्ष धोक्याचं, हे याच ह्याला मॅच होण्यासारखं अगदी नक्की. हे बदलायचं असेल, आता याच्यात लक्ष ठेवायचं असेल तर पालकांसाठी हे खरं खूप मोठं चॅलेंजिंग आहे. कारण ह्याच्यात मेन पार्ट आहे तो सेक्स एज्युकेशन. आपल्याकडं या सगळ्या एज्युकेशनवर ना शाळांमध्ये बोललं जातंय, ना घरात बोलण्याचं धाडस पालक किंवा कोणी त्यात करतायत. आणि मुलं नेमकं योग्य वयात हे जे अयोग्य गोष्टी ज्या आहेत हे त्यांना बाहेरून शिकायला मिळतात आणि मूल तिकडं भरकटलं जात आहे. लक्ष ठेवण्यासाठी अनेक संधी आहेत, अनेक साधनं आहेत. पालकांना मुलांबरोबर वेळ देणं हेच खरं त्यातलं एकमेव साधन आहे. 14व्या 15व्या ते 14 म्हणजे थोडक्यात आपण समजूया टीन एजमध्ये मॅक्सिमम मुलाचा मित्र आणि मैत्रीण बनून राहणं, त्यांची त्या मित्राची मैत्रिणीची जागा भरून काढण्यासाठी पालक म्हणून प्रयत्न करणं हेच या सगळ्या गोष्टींच्या कंट्रोल आणण्यासाठीचं सर्वोत्तम खरं साधन आहे. इतर बंधनं घातली तर मूल तात्पुरतं थांबेल, पण ते बाहेर मार्ग शोधायचा नक्की प्रयत्न करेल.